मराठी में।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरात सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. तत्पूर्वी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील भाजपा आणि सहयोगी मित्रपक्षाचे सदस्य आणि मंत्री यांनी आज नागपुरातील रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिर परिसर इथं परमपूज्य डॉ हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीस्थळाला भेट देत त्यांना अभिवादन केलं. यावेळी संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बौद्धिक वर्गात देखील ते सहभागी झाले. यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत संघचालक दीपकराव तामशेट्टीवार यांनी मार्गदर्शन केलं. डॉ आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी महाविकास आघाडीच्या वतीनं नागपुरातील संविधान चौक इथं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, डॉ नितीन राऊत, विजय वडेट्टीवार यांच्यासह अनेक आमदारांनी हातात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेऊन आंदोलन केलं. काल विधानसभेत विद्यापीठ सुधारणा विधेयक, वस्तू आणि सेवा कायदा दुरुस्ती, मुद्रांक शुल्क वाढ विधेयक आवाजी मतदानानं मंजूर झालं. नक्षलवादाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत सादर केलं. राज्यातल्या नक्षलविरोधी पथकानं केलेल्या मागणीनुसार हे विधेयक आणत असल्याचं त्यांनी सांगितलं. या विधेयकावर व्यापक चर्चा होण्यासाठी ते संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्याची शिफारस फडणवीस यांनी केली. राज्य विधानपरिषदेच्या सभापतीपदी महायुतीचे प्राध्यापक राम शिंदे यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. या पदासाठी राम शिंदे यांचा एकमेव अर्ज कालच्या विहित मुदतीत दाखल झाला. त्यामुळे त्यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. मुंबईत गेटवे ऑफ इंडियावरून घारापुरी लेण्यांकडे निघालेल्या बोटीला उरण इथं झालेल्या अपघातात तेरा जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये दहा नागरिक आणि नौदलाच्या तीन कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली. या घटनेची नौदल आणि राज्य सरकारमार्फत चौकशी केली जाईल, असं फडणवीस यांनी सांगितलं. साहित्य अकादमीचे वार्षिक पुरस्कार काल जाहीर झाले. आठ कविता संग्रह, तीन कादंबऱ्या, दोन कथासंग्रह, तीन निबंध, तीन समीक्षा ग्रंथ, एक नाटक आणि एक संशोधन ग्रंथ अशा एकवीस साहित्यकृतींना हे पुरस्कार घोषित करण्यात आले. ताम्रपट, शाल आणि एक लाख रुपये असे या पुरस्कारांचं स्वरूप असून आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीत एका कार्यक्रमात हे पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान केले जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथले ज्येष्ठ समीक्षक डॉ सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्य स्वरूप या समीक्षेसाठी हा पुरस्कार जाहीर झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉ रसाळ यांचं यासाठी अभिनंदन केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.